तर शक्तिपीठ महाराष्ट्रामध्ये 3.5 शक्तिपीठ आहेत. तर यांनी धार्मिक नाव देत माणसांच्या धार्मिक भावनांना हात घालत अस्मितेचं राजकारण करायचा जो प्रयत्न चालला आहे, त्या प्रयत्नाला तो प्रयत्न खरं तर खोटा आहे. म्हणजे हे काही हा धार्मिक गोष्टींना, धार्मिक केंद्रांना जोडणारा रस्ता नाही. हा सरळ सरळ गडचिरोली, चंद्रपूर आणि विदर्भातील खनिज मोठ्या प्रमाणामध्ये रेडीच्या बंदरावर न्यायची आणि रेडीच्या बंदरावरून ती परदेशामध्ये पाठवण्यासाठीच त्यांना हा महामार्ग पाहिजे आहे. म्हणूनच शक्तिपीठ हे गोंडस नाव द्यायचं, लोकांच्या भावनेला हात घालायचा आणि लोकांचा विरोध होऊ नये अशा पद्धतीने व्यवहार सरकार करत आहे. या व्यवहाराला आम्ही, आमची जनता निश्चितपणे उलटवून लावल्याशिवाय राहणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.